गेले काही दिवस तुम्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर इथेनॉल मिश्रित पेट्रोलच्या वापरावरून सरकारवर आणि खास करून मंत्री नितीन गडकरींवर वेगवेगळे आरोप होत आहेत असे व्हिडिओज पाहिले असतील. रील्स, मोठे व्हिडिओज, 15 ते 20 मिनिटाचे शॉर्ट्स, हे व्हिडिओज जे आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच प्रमाणात आता व्हायरल होत आहेत. व्हिडिओजमधून काय दावे होत आहेत हे मी तुम्हाला सांगतो. इथेनॉल मिश्रित पेट्रोलवरून काय आरोप नितीन गडकरी यांच्यावरती होत आहेत ते आरोप देखील आपण जाणून घेऊया आणि गडकरी यांनी यावरती काय स्पष्टीकरण दिलंय ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मोदी सरकारने 20% इथेनॉल हे संपूर्ण देशात लागू केलंय आणि तुम्हाला हवंय हे पेट्रोल म्हणजे 20% इथेनॉल मिक्स केलेलं पेट्रोल हे तुम्हाला हवंय किंवा नकोय तरी देखील तुम्हाला ते तुमच्या गाडीत टाकायचंच आहे. त्याला तुम्हाला पर्याय सध्या सरकारने दिलेला नाहीये. तुमची गाडी इथेनॉल फ्रेंडली असू दे किंवा नसू दे. आता हे इथेनॉल काय आहे तर हे एक बायोफ्यूल आहे, एक अल्कोहोल आहे जे उसाने, मक्याने किंवा तांदळाने बनवलं जातं. मात्र हे फ्यूल बनवण्यासाठी उसाचा जास्तीत जास्त वापर केला जातो, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात उगवला जातो. सरकारने तर वेळोवेळी म्हटलेलं आहे, जे शेतकरी ऊस पिकवतात त्यांना देखील या इथेनॉलचा जे इथेनॉल बनतंय, जी प्रोसेस होते त्यासाठी त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात ऊस घेण्यात येईल आणि त्यांना, शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. आता काही वैज्ञानिकांकडून असा दावा केला जातो की हे इथेनॉल पेट्रोलमध्ये चांगलं मिक्स होतं, चांगलं जळतं, त्यामुळे इथेनॉल हे पेट्रोलमध्ये मिक्स करता आपल्याला येत आहे आणि त्याचं एक प्रमाण देखील आपल्याला ठरवता येत आहे. मग ते 5% असू शकतं, 10% असू शकतं, 20% असू शकतं. आता हे 20%चं जे प्रमाण आहे तेच आपल्या सरकारने सध्या लागू केलेलं आहे. आता 2030 पर्यंत हे 20%चं प्रमाण जे आहे ते आपण लागू करू असं एक नियोजन होतं. मात्र आता 2025लाच 20% जे पेट्रोल जे आहे ते पेट्रोलमध्ये जे इथेनॉल जे आहे ते मिक्स केलेलं जात आहे. आता गाड्यांमध्ये यामुळे प्रॉब्लेम्स येत आहेत असं देखील काही रील्स इंस्टाग्रामवरती इन्फ्लुएन्सर बनवत आहेत. हे जे प्रमाण वाढलेलं आहे त्यामुळे गाड्यांमध्ये प्रॉब्लेम येत आहे. ते प्रॉब्लेम काय असू शकतात तर मायलेज कमी होणं, गाडीचे पार्ट्स खराब होणं, अशा तक्रारी जे आहेत ते सोशल मीडियामधून मांडले जात आहेत. आता याच गोष्टींमध्ये कंटेंट क्रिएटर ध्रुव राठी आणि देशभक्त यांच्या व्हिडिओमध्ये मांडलेल्या विषयानुसार इथेनॉलला सपोर्ट करणाऱ्या गाड्या खूप कमी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, या क्रिएटरचं म्हणणं आहे.
त्यात देखील असे मिश्रित पेट्रोल जर पेट्रोलच्या टाकीत गेले, इथेनॉल मिक्स केलेले पेट्रोल हे पेट्रोलच्या टाकीत गेले तर त्याची टाकी जी आहे, गाडीची टाकी जी आहे ती खराब होऊ शकते, गंजू शकते आणि बऱ्याच काळानंतर इथेनॉलचं पाणी होतं आणि हे पाणी जे आहे ते गाड्यांच्या वेगवेगळ्या पार्टमध्ये जातं, त्यामुळे गाडी खराब होते असे दावे देखील या व्हिडिओमधून केले गेले आहेत. आणि त्याचा जो एक म्हणू शकतो आपण त्याचा संदर्भ जो आहे तो वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आलेल्या रील्समधूनच त्यांनी देखील घेतलेला आहे. आता याशिवाय हा घोटाळा आहे का असा देखील प्रश्न या कंटेंट क्रिएटर्सने उपस्थित केलेला आहे. असं म्हटलं जात आहे, जर 2018ला गडकरी म्हणाले होते इथेनॉल मिसळल्यानंतर पेट्रोल 55 रुपयांवर होईल आणि नीती आयोग यांनी देखील जर इथेनॉल मिक्स करताय तर पेट्रोल डिझेलचे भाव जे आहे ते कमी झालं पाहिजे असं सजेस्ट केलंय, मग अजून देखील पेट्रोलचे दाम जे आहे ते कमी का झालेले नाहीये? तुम्ही 20% इथेनॉल जे आहे ते मिश्रित करताय, मग तरी देखील पेट्रोलचे दाम कमी का झालेले नाहीयेत असा प्रश्न उपस्थित केला जातोय. महाराष्ट्रात गडकरी यांचे बरेच इथेनॉल बनवण्याचे प्लांट आहेत आणि याचा फायदा डायरेक्ट याच इथेनॉल बनवणाऱ्या प्लांटला किंवा त्यांच्या कंपनीला होतोय असे देखील आता आरोप केले जात आहेत. नंतर गडकरी यांची पूर्ती कंपनी जी आहे, जी कंपनी हेच इथेनॉल बनवायचं काम करते, ती देखील कंपनी वादात सापडली होती. याशिवाय नंतर पूर्ती ग्रुपच्या दोन कंपन्या झाल्या, ज्या मानस कंपनी आणि CIAN company म्हणून ओळखल्या जातात. आता या दोन्ही कंपनीचे जे मालक आहेत ते देखील सारंग गडकरी आणि निखिल गडकरी चालवत आहेत, ते देखील गडकरी यांचे पुत्र आहेत अशी देखील माहिती या व्हिडिओमधून देण्यात आलेली आहे. जे हेच इथेनॉल बनवत आहेत, या कंपनी देखील हेच इथेनॉल बनवत आहेत. आता याच सर्व गोष्टींमुळे त्यांच्यावरती, नितीन गडकरी यांच्यावरती टीका होते. 20%वरच जर गाड्यांच्या अशा हालत होत आहेत, म्हणजे तुम्ही 20% इथेनॉल जर संपूर्ण पेट्रोलमध्ये मिक्स करतायत आणि अशा वेळेला जर गाड्यांच्या या हालत होत आहेत, मायलेज कमी होत आहेत असं जर समोर येत आहेत, एक अनेक अनेक घटना जे समोर येत आहेत, मग जर हेच इथेनॉलचं प्रमाण जर पुढे तुम्ही 30% 40% वाढवलं तर मग गाड्यांचं काय काय होईल असा प्रश्न देखील मग याच युजर्सकडून आणि वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या रील्समधून उपस्थित केला जातोय. आता या सगळ्या आरोपानंतर नितीन गडकरी यांनी एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलेलं आहे.
There are everywhere, there are lobbies, there are interests, and you are also one lobbies are here.
Yeah.
We are expecting support from you. So, and some propaganda is in the social media.
Yeah.
It is to be sponsored by some people also. <laughs> The petroleum lobby is very rich and strong.
Just.
ते म्हणतात की माझ्या विरोधात एक पेड कॅम्पेन देखील चालवलं जात आहे. प्रत्येक ठिकाणी लॉबी असते, तशीच ही देखील लॉबी आहे. पण E20 फ्युलवरून सोशल मीडियावर ज्या अफवा पसरवल्या जात आहेत ते काम पेट्रोल लॉबीचं आहे असं त्यांचं मत आहे. E20 fuel petrol आणि इथेनॉलचं मिश्रण आहे. आता यात 80% हे पेट्रोल असतं आणि 20% इथेनॉल असतं. सरकार याकडे ग्रीन एनर्जी ट्रान्झिशनच्या दिशेमध्ये एक महत्त्वाचं पाऊल असल्याचं मानते. पण सोशल मीडियावर काही युजर्सचं म्हणणं आहे की या कार्समध्ये, या पेट्रोलमुळे कार्समध्ये मायलेज कमी होऊ शकतं, इंजिनवर परिणाम होऊ शकतं. मात्र खरं बघायला गेलं तर हे तंत्रज्ञान भारताला ऊर्जा आत्मनिर्भरतेच्या दिशेने नेणारं आहे, ज्यात प्रदूषण कमी करायला मदत होईल. आणि तरी देखील सोशल मीडियावरती ही जी टीका होते ही केवळ दिशाभूल करणारी असून त्यामागे राजकीय हेतू असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा एक उच्चार जो आहे तो केलेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणात तुम्ही काही नोंदी केल्या आहेत का? तुमच्या गाडीचं काही मायलेज असं काही कमी झालं आहे का? तुमचं मत काय आहे या E20 पेट्रोलबद्दल? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि हे जे आरोप होत आहेत त्यावरती तुमचं काय म्हणणं आहे? गडकरी यांनी जे वक्तव्य केले, जे दावे केलेत ते तुम्हाला पटतायत का, हे देखील आम्हाला नक्की सांगा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.